नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Jagdale, Ardour Seeds India private limited या कंपनीचा प्रतिनिधी आहे. आज आपण अ, गावाचं नाव आहे केमवाडी, तालुका तुळजापूर आणि जिल्हा धाराशिव येथील अ, विशाल नकाते यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे.
विशाल नाकाते, संजय नाकाते.
त्यांनी Ardour Seeds विजय ही व्हरायटी लावलेली होती. या वाणाची निवड केल्यानंतर आज अठ्ठावन्न दिवसानंतर ह्या प्लॉटचं हार्वेस्टिंग होत आहे. त्यामुळे त्यानिमित्त आम्ही ह्या प्लॉटला भेट दिली होती. तर आज त्याचं हार्वेस्टिंग चालू आहे. तर आपल्यासोबत अ, युवा शेतकरी विशाल नकाते आहेत, त्यांच्याकडून आपण ह्या प्लॉटबद्दलची माहिती जाणून घेऊ. नमस्ते सर.
नमस्कार.
अ, ह्या वाणाची व्हरायटीची निवड तुम्हाला माहिती कुठून भेटली, विजय कलिंगड वगैरे?
आमच्या गावात आमचे मोठे बंधुराज विशाल नाकाते यांनी ह्याच्या आधी व्हरायटी लावली होती.
बर.
मग त्यांनी मला सांगितले की ही थंडीच्या दिवसात व्यवस्थित येणारी आणि फुगवण्यासाठी चांगली आहे म्हणून, त्यामुळे आम्ही ही व्हरायटी निवडली.
बर. बर. थंडीमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम ह्या प्लॉटला वाटला का?
काय सुद्धा नाही, तर काय सुद्धा प्रॉब्लेम नाही. फुगवण एक नंबर झालेली आहे आणि सेटिंगसुद्धा एक नंबर झाली होती.
बर. परतीचा पाऊस पण जोरदार झाला सोलापूर जिल्ह्यात, मा जाणारा पाऊस परतीचा, त्यामध्ये प्लॉटला काही अडचण आली का?
का नाही, प्लॉट म्हणजे ही व्हरायटी अशी आहे करप्याला ही जास्त बळी पडत नाही आणि व्हायरस पण ह्याचा एकदम कमी आहे.
बर. बर.
व्हरायटी एक नंबर आहे.
अं, ह्याची लागवड किती तारखेला आणि किती एकर मध्ये आपण ह्या प्लॉटची लागवड केली सांगू?
याची लागण आपण पाच ऑक्टोंबरला एक एकर रानामध्ये केली होती आणि आपण साडेसात हजार रुपयाची लागण केली आहे.
बर. म्हणजे ह्याच्या आधी ह्याच्यात आंतरपीक म्हणून दुसरं पीक होतं का, कुठल्या बेडवर वगैरे घेतलेले आहे कलिंगड पीक?
मग होते ना, ह्याच्या आधी शिमला मिरचीची आपण लागण केली होती, मग ती मिरची काढून हायच बेडवर आपण ही व्हरायटी लावली होती.
बर. ह्या व्हरायटीचं काय तुम्हाला शेतकरी म्हणून तुम्हाला ह्या व्हरायटीबद्दल अजून काय वाटतं विशेष?
ही व्हरायटी हिवाळ्यासाठी चांगली आहे, अतिउत्तम आहे. फुगवण वगैरे होते ह्याची आणि सेटिंग इतर व्हरायटीची सेटिंग होत नाही, ह्याची सेटिंग व्यवस्थित होते.
अं, मला सांगू शकाल का हा माल कोणी घेतला, कोणत्या व्यापाऱ्यांनी घेतलाय?
हे मोहोळचे माऊली यावलकर म्हणून व्यापारी आहेत, त्यांनी घेतला आणि त्यांनी सांगितले ही हा प्लॉट त्यांनाच पाहिजे होता, कारण हा प्लॉट एक्सपोर्टसाठी चांगला आहे, लांबच्या पल्ल्यासाठी माल टिकाऊ आहे म्हणून.
बर. आणि ह्या व्हरायटीचा अजून तुम्हाला काय म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वगैरे कशी वाटली?
अति चांगली आहे, उत्तम आहे ह्याची.
बर. ह्या दोन्ही बेडमधलं अंतर किती आहे सांगू शकाल शेतकरी मित्रांनो?
पाच फुटाचा आहे,
बर. म्हणजे सव्वा एकर मध्ये तुम्ही साडेसात हजार रोपं लावलेली आहे.
सात हजार नाही, एक एकर.
एक एकर आहेत का? शेतकरी मित्रांना काय आव्हान कराल तुम्ही?
ही व्हरायटी हिवाळ्याच्या लागणीसाठी अतिउत्तम आहे. कोटिंग वगैरे शायनिंग माल आहे, कोटिंग वगैरे चांगले आहे, माल लाल वगैरे होतो भरपूर.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांनी ह्या प्लॉटमध्ये भरपूर प्रमाणात कष्ट, अं, त्यांचे वडील आणि ते दोघांनी कष्ट केलेले आहे.
असं काय?
त्याचा रिझल्ट पण दिसू बघू शकता तुम्ही, दोन किलोपासून पाच सहा किलोपर्यंत साईज गेलेली आहे. साधारण ह्या प्लॉटमधून त्यांना एक्केचाळीस गुंठ क्षेत्र आहे. एक्केचाळीस गुंठ्यातून ह्यांना पंचवीस टनापर्यंत माल निघणे अशी त्यांची अपेक्षा आहे आणि प्लॉट एकदम व्यवस्थित आलेला आहे. तरीही तुम्हाला आता येणारा सीझन रमजानचा मुस्लिम समाजाचा सण वगैरे आहे, त्यावेळेस कलिंगडाची मार्केटमध्ये मागणी जास्त असते. त्यावेळेस फेब्रुवारी एंडिंगपासून म्हणजे पंधरा फेब्रुवारीपासून कलिंगडला मागणी जास्त असते. त्यावेळेस पण आपली आता एक उन्हाळी व्हरायटी म्हणून लागवडीसाठी एक विराट म्हणून व्हरायटी आहे. आता पंधरा वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही विजयची लागवड करू श म्हणजे लागवड वगैरे करू शकता. तिथून पुढे तुम्हाला लागवड वगैरे करायची असेल तर विराट म्हणून व्हरायटी आहे, त्याची बियाणे किंवा रोपं पाहिजे नसली तर आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.